गुरुपौर्णिमा निमित्ताने कोपरगाव शहरातील HM राजपाल कपड्यांच्या शोरूमकडून गरजवंतांना थंडीपासून संरक्षण करण्यासाठी ब्लँकेट, चादरीचे वाटप करण्यात आले आहे. HM राजपालचे श्याम लोंगाणी यांनी आसपासच्या गरजवंत मुलांना तसेच बहुजन शिक्षण संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना ब्लँकेट, चादरीचे तसेच खाऊचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी HM राजपालचे संचालक श्याम लोंगाणी तसेच कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाचे प्रशांत आहिरे यांनी आभार मानले आहे.
आज बहुजन शिक्षण संघाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह कोपरगाव येथे HM राजपाल गारमेंट्स कोपरगावचे प्रतिनिधी यांच्या लोंगानी साहेब यांच्या प्रतिनिधी यांच्या माध्यमातून आज गुरुपौर्णिमेनिमित्त वसतिगृहातील गोरगरजू विद्यार्थ्यांसाठी ब्लँकेट आणि खाऊचे वाटप करण्यात आले. त्याबद्दल आमच्या सर्व बहुजन शिक्षण संघाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील सर्व विद्यार्थी, सर्व कर्मचारी आणि सर्व आमच्या संस्थेच्या वतीनं मी HM राजपाल गारमेंट्सचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि वेळोवेळी त्यांचं जे सहकार्य आम्हाला लाभतं त्याबद्दलही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.